जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगा म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजचा हा आपला वारीचा पाचवा दिवस आणि आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. ओम साईराम. तर फायनली आता आम्ही आमच्या नाश्त्याच्या स्पॉटला आता पोहोचलेलो आहे. चला तर श्री स्वामी समर्थ. हे बघा, हे सगळे आपले साई सेवेकरी ते बसलेले आहेत. ओम साईराम. ओम साईराम. हो हो, तेच सगळे सेवेकरी आहेत म्हणा. ओम साईराम. आता नाश्त्याच्या स्पॉटवरून आपली पालखी निघालेली आहे. आता आपण कूच करतोय आहे ती दुपारचा जो स्पॉट आहे तिकडे. ओम साईराम. साईराम. आपली पालखी ज्यांच्या इथे थांबली होती त्यांनी आता पालखी घेतलेली आहे खांद्यावर. ओम साईराम.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
तर फायनली आम्ही आमच्या स्पॉटला पोहोचलो. दुपारच्या स्पॉटला आम्ही आता पोहोचलो आणि आता या निवाऱ्यामध्ये आम्ही थांबलो आहे. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा आपला डान्सर, बाकी हे का पाय वर करून बसलेले स्टाईलमध्ये, बड्डे बॉय असं तुम्हाला वाटेल पण बड्डे नाही आहे त्याचा. ओ my God, ओ लाजला लाजला लाजला.
माझ्या साईना भेटाया, तुम्ही येता का?
वाकोला.
माझ्या साईना भेटाया. उघड्या डोळ्याने बघशील तू साई लीला, लीला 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 लीला. उघड्या डोळ्याने बघशील तू साई लीला, उघड्या डोळ्याने बघशील तू साई लीला. पायी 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 तू शिर्डीला, अरे वेड्या पायी पायी तू शिर्डीला, अरे वेड्या पायी पायी तू शिर्डीला. उघड्या डोळ्याने बघशील तू साई लीला, उघड्या डोळ्याने बघशील तू साई लीला. पायी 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 येशील शिर्डीला, अरे वेड्या पायी पायी येशील शिर्डीला, पायी पायी येशील शिर्डीला.
पायी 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 पायी
लावून गुरुस्थानी जाईन, देवाचं डोळ भरून पाहिन, देवाचं डोळ भरून पाहिन, देवाचं डोळ भरून पाहिन. लावून मंदिरी मी जाईन, रूप देवाचं डोळ भरून पाहिन. नदीमध्ये हात धरुनी मला होण्याचा, नदीमध्ये हात धरुनी मला होण्याचा, नदीमध्ये हात धरुनी मला होण्याचा, नदीमध्ये हात धरुनी मला होण्याचा.
श्रावण बाळा संगे सारे भजनी दंग.
बाबा निज द्रव्य ठेवा.
बाबा माझा. सद्गुरू साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. तर आत्ता आम्ही आपल्या रात्रीच्या स्पॉटला पोचलो आहे. स्पॉटचं नाव बुवा सांगतील. संतू बुवा, या स्पॉटचं नाव काय?
हा कवडदरा गाव आहे, तर ह्याला आपण कवडदरा म्हणूनच ओळखला जातो या स्पॉटला.
अच्छा. आणि एक स्पेशल व्यक्ती आता आलेले आहे जे पहिल्या दिवशी गेले होते, तर प्लीज त्यांची तुम्ही भेट घडवून द्या. त्यांच्याबद्दल चार शब्द काय सांगाल?
खरं सांगू तर गेल्यापासनं मन नव्हतं लागत, खरं सांगू.
रोज आठवण करतोय आम्ही.
कशी ना कशी त्याची आठवण यायचीच. आणि आज बाबांनी त्याला पाठवलं, भेटीगाठी झाली आहे, बरं वाटलं भेटून. पण आता तो पुन्हा मुंबईला निघणार आहे. थोड्या वेळासाठी का ना होईना भेटला, बरं वाटलं, बोललो, हसलो, मस्ती केली, मजाक झाली. पण आता भाव परत चालला आहे, आपला मित्र आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ज्याची तुम्हाला उत्सुकता लागली आहे तो व्यक्ती दाखवायची वेळ आली आहे. तो दिल थांब के बैठिये. टॅडँग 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 टॅडँग, विक्रम बुवा.
ओम साईराम सर्वांना, ओम साईराम भक्तांना.
एक हर धर्मो का
हर धर्मों का मोल है साई, हर धर्मों का मोल है साई, परमात्मा परछाई, हिंदू मुस्लिम सिख ईसाई सबका एक है साई.
बोलो ओम साईराम.
बोलो सद्गुरु साईराम.
तर भावा, तू पहिल्या दिवशी पालखीवरनं ठाण्यावरून परत गेलास, म्हणजे 10 दिवस तो चालत येणार होता. दरवर्षी तो चालतो, पदयात्रेत असतो, पदयात्रा करत असतो, पण यावेळेस एक एमर्जन्सी आली आणि त्यामुळे तो गेला. तर त्यावेळेस तुझी भावना काय होती आणि आज तुला बाबांनी स्वतः खेचून आणलं तर आज तुझी भावना काय?
आज मी अत्यंत आनंदात आहे, कारण आज माझे मित्रमंडळी पण मला भेटले आणि आज बाबांचं दर्शन, शिर्डीचं बाबांचं दर्शन पण मला घडलं. आज मी अत्यंत आनंद आहे, पण एवढं दुःख पण आहे की आज मी परत मुंबईला परततो आहे आणि यांच्यासोबत मी पूर्ण कंप्लीट करू शकत नाही. पण आता पुढच्या वर्षी नक्की बाबा आशीर्वाद देतील आणि यांच्यासोबत परत आनंदाने 25वा वर्ष साजरा करेन. ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम. तर भावा, तू आल्याचा खूप आनंद आहे आम्हाला. आणि तू त्या दिवशी जात होतास तर आम्हाला वाटलेलं की एक दिवसात काय ते होईल व्यवस्थित आणि येशील परत, पण शेवटला आपण म्हणतो ना, शेवटी जी बाबांची इच्छा असते तेच होतं. ते यावर्षी त्यांची काय इच्छा आहे माहिती नाही, पण हो तुला शिर्डीचं दर्शन झालं. रात्री मी 1:30-2 वाजता एडिटिंग करत होतो तेव्हा हा आला, मला आवाज येतोय आणि कानात इयरफोन असल्यामुळे झालं की मला ऐकायला नाही आलं. हा तिकडे येऊन शेवटला ते फ्लॅशलाईट लावली तेव्हा लक्षात आलं आणि मग मी भेटलो. खूप भारी वाटलं. आणि सकाळी सगळ्यांना सांगतोय तर सगळ्यांना वाटलं मी वेडा बनवतोय की हे पॉसिबलच नाही, विक्रम येऊन गेला आणि भेटला नाही. पण सगळे झोपले असल्यामुळे त्याने कोणाला उठवलं नाही.
तर भावा खरंच खूप खूप धन्यवाद. आणि असं वाटतंय की तू नक्कीच या पुढच्या 2 दिवसात तू परत येशील,
नक्की नक्की.
पदयात्रा पूर्ण करशील, महत्त्वाचं म्हणजे.
आता बघू बाबांच्या हातात आपलं, बघूया आता ओम साईराम काय करतील.
नामस्मरण चालू ठेव नक्कीच सगळं.
पण माझे मित्र आणि माझे भाव मित्रमंडळी, I miss you lot lot lot.
We too, we too, we too. आणि अनिल बुवाला पण मिस करतोय. अनिल बाबा तुला मिस करतोय जर ब्लॉग बघत असशील तर.
We miss you Anil भाई, लास्ट के दिन मिलो शिर्डी में.
अनिलसाठी.
Miss you Anil.
आणि अजून एक आपला व्यक्ती, आपला मित्र जो अर्ध्यावरनं गेला आणि खूप चांगलं कार्य करतोय आपल्या हिंदू धर्मात. आपण जे आराध्य मानतो छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज, त्या छत्रपती संभाजी महाराजांचे धारकरी जे आहेत आणि आपल्या हिंदू धर्मासाठी जे खूप मोठं कार्य करत आहेत त्यांच्यासोबत तो जोडला गेलेला आहे. तो आमचा मित्र म्हणजे एक गडकोट मोहीम असते, त्या मोहिमेबद्दल आपण नंतर कधीतरी बोलू, पण तो त्यासाठी गेला आहे. तो म्हणजे
Sushant Khambal.
Sushant Khambal. तर भावा तुला पण मिस करतोय आम्ही. I know की तू येतोयस, लवकरच भेटशीलच, पण तरी पण we miss you भावा.
12 तारखेला सुशांत आपल्याला जॉईन करेल दर्डे गावात, शिर्डीच्या एक जवळपासच गाव आहे. म्हणजे आपण ज्या दिवशी शिर्डीला पोहोचतो आहे त्या दिवशी रात्री आपण शिर्डीला पोहोचणार, त्या दिवशी दुपारी तो आपल्याला जॉईन होईल आणि नेक्स्ट डे आपण सोबत शिर्डीला 13 तारखेला एकत्र दर्शन करू.
महाराज तुम्ही काय म्हणाल?
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर अशा प्रकारे आजच्या ब्लॉगचा मी इथेच एंड करतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलं त्यांनी प्लीज पुन्हा पुन्हा सबस्क्राईब बटन दाबू नका, फक्त लाईक, शेअर आणि कमेंट करा. बाकी खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या, गुरुसेवेत, आईबाबांच्या सेवेत सदा लीन राहा. ओम साईराम, श्री स्वामी समर्थ.